ग्रीष्म ऋतूची तगमग होत असतानाच अचानक काळे ढग जमायला लागतात आणि पावसाला सुरुवात होते. तापलेली माती, सजीव सृष्टी हळूहळू शांत होत जाते. मातीचा सुगंध दरवळतो. असा हा हवा हवासा वाटणारा वर्षा ऋतू. नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता. आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये वर्षा ऋतुचर्या बघणार आहोत. वर्षा ऋतूमध्ये वातावरणामध्ये जलीय तत्व वाढलेलं असतं. अधूनमधून सूर्यही तीव्र होतो, अधूनमधून सौम्य होतो. ह्या हवेतल्या फरकामुळे शरीरामध्ये पित्त संचय व्हायला सुरुवात होते आणि वातप्रकोप होतो. वर्षा ऋतू हा विसर्ग काळातला पहिला ऋतू असला तरीसुद्धा पाऊस, श थंड हवा, ऊन कधी जास्त कधी कमी या सगळ्यामुळे आपला अग्नी मंद असतो आणि बलसुद्धा या काळात लगेच वाढत नाही. तसंच या काळा या दोन्हीमुळे आपली प्रतिकारशक्तीसुद्धा कमी होते. आहार घेताना या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करायला लागतो. यासाठी काही नियम आपल्याला पाळायला हवेत. सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे पहिलं अन्न पचल्याशिवाय दुसरं अन्न घेऊ नये. पहिलं अन्न पचलं हे कसं कळणार? तर पहिलं अन्न पचल्यानंतर आपल्याला हलकेपणा जाणवतो, शरीरामध्ये ऊर्जा जाणवते. तसंच रात्रीचं जेवण घेतल्यानंतर सकाळी मलप्रवृत्ती, आपलं पोट साफ होतं. ही लक्षणं जर आपल्याला दिसत असतील तर ह्याचा अर्थ आपलं पहिलं अन्न पचलेलं आहे. असं पहिलं अन्न पचल्याशिवाय दुसरं अन्न घेऊ नये. तसंच ह्या वेळेला पाळायचा दुसरा नियम म्हणजे खरोखर कडकडून भूक लागल्याशिवाय खाऊ नये. बरेचदा काय होतं की बाहेर पाऊस, गार हवा यामुळे आपल्याला भजी, वडे, सामोसे असं सगळं खावंसं वाटतं आणि मग भूक नसतानासुद्धा आपण हे खातो. पण त्याचा परिणाम असा होतो की ह्याचं पचन होत नाही आणि मग आमोत्पत्ती होते आणि साहजिकच आमोत्पत्तीमुळे पित्तसंचयही वाढतो आणि वातप्रकोपही जास्ती प्रमाणात होतो. या ऋतूमध्ये जेवणासंबंधी पाळायचा अजून एक नियम म्हणजे फक्त दोन वेळेला जेवावं. मध्ये आधे भूक लागली तर गरम पाणी किंवा सुंठसिद्ध जल प्यावं. रात्रीचं जेवण लवकर घ्यावं आणि दोन्ही दिवसाचं आणि रात्रीचं जेवणामध्ये जड पदार्थ टाळावेत.
वातप्रकोप आणि पित्तसंचय यामुळे या काळात जो आहार घ्यायचा तो लघु म्हणजे पचायला हलका, गरम आणि स्निग्ध असावा. तसंच अग्निमंद असल्यामुळे जास्ती जड पदार्थ खाऊ नयेत. किंचित तिखट, किंचित आंबट आणि खारट असे पदार्थ या काळात खावेत. आहारामध्ये जुनं धान्य वापरावं. जुनं नसेल तर थोडं भाजून मग त्याचा वापर करावा. दुग्धजन्य पदार्थामध्ये दूध हे गरम आणि सुंठ किंवा हळद घालून घ्यावं. दही थोड्या प्रमाणात दुपारच्या जेवणात घ्यायला हरकत नाही. ताक कोमट पाणी घालून पातळ करून घ्यावं. तूप आणि तेलाचं प्रमाण नेहमीपेक्षा थोडं जास्ती असावं, पण तळलेले पदार्थ जास्त खाऊ नयेत. भेंडी, पडवळ, दोडका, दुधी भोपळा, घोसावळं, टोमॅटो, पुदिना ह्या भाज्या खाव्यात. ज्वारी तांदुळाची उकड किंवा आंबील, भाज्यांचं सूप, कडधान्याचं सूप, मूग डाळ, तूर डाळ त्याचं सूप, मोरंबा, गोड लोणचं, भाजलेला पापड, फुटाणे हे पदार्थ आहारामध्ये ठेवावे. भाज्यांचं सूप, कडधान्याचं सूप ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अग्निमंद असल्यामुळे धने, जिरे, सैंधव, हिंग, बडीशोप, मिरे, आलं, सुंठ, पिंपळी, लवंग, ओवा अशा दीपन आणि पाचन पदार्थांचा स्वयंपाकात वापर करावा. जेवणानंतर अन्नपचनासाठी बडीशेप, शेपवा, ओवा इत्यादी पाचक द्रव्यांनी केलेला मुखवास खावा. असा एक मुखवास आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अग्निमंद असल्यामुळे त्याचं दीपन व्यवस्थित व्हावं यासाठी अधूनमधून लंघन करावं. याचसाठी वर्षा ऋतू किंवा श्रावण भाद्रपदामध्ये आपल्या सणामध्ये अनेक उपास सांगितलेले आहेत. या ऋतूमध्ये पाण्याचं प्रदूषण असण्याची शक्यता खूप जास्ती असते. यासाठी पिण्यासाठी भरपूर उकळलेलं पाणी प्यावं किंवा सुंठीसारख्या औषधी द्रव्यांनी सिद्ध केलेलं पाणी प्यावं. अन्नपचन नीट व्हावं यासाठी जेवताना कोमट किंवा थोडं गरम पाणी प्यावं. या ऋतूमध्ये पालेभाज्या खाऊ नयेत. तसंच कोबी, मटार, काकडी, गाजर, कारलं, बटाटा, कांदा, लसूण, वांगं, सुरण, अरवी आणि ज्यामध्ये पाण्याचा अंश जास्ती आहे अशा भाज्या खाऊ नयेत. या दिवसात अतिशय आंबट, कडू किंवा इतर पित्तकर पदार्थ खाऊ नयेत. तसंच पित्तसंचय जास्त होऊ नये याच्यासाठी चमचमीत मसालेदार पदार्थ टाळावेत. या ऋतूमध्ये अन्न आणि पाणी प्रदूषण किंवा वॉटर फूड कॉन्टॅमिनेशन असल्यामुळे बाहेरचे खाद्यपदार्थ आणि शिळं अन्न खाऊ नये.
अन्न प्रदूषण आणि प्राण्यांच्या शरीरात जलीय तत्व वाढलेलं असल्यामुळे मांसाहार करू नये. या ऋतूमध्ये या सर्व कारणांनी होणारे आजार टाळण्यासाठीच आपल्याकडे चातुर्मासाचे नियम सांगितले आहेत. या दिवसात बाहेर पडताना रेनकोट, छत्री, जिथे पाणी साठलं असेल जास्ती अशा ठिकाणी पाण्यापासून पायाचं संरक्षण होईल असे गमबूट असं सगळं घालून बाहेर पडावं. खरं तर पावसात भिजायची मजा वेगळीच असते, पण आपल्याला जर आपले काही आजार टाळायचे असतील तर हे सगळी काळजी घ्यायला पाहिजे. त्यातूनही समजा कधी पावसात भिजलं तर घरी आल्यानंतर पूर्ण कोरडं व्हावं, सगळं शरीर आपलं कोरडं करावं आणि कोरडे आणि किंचित धुपवलेले किंवा गरम केलेले असे कपडे घालावेत. या दिवसात ओले कपडे अंगावर वाळू देऊ नये. ओले कपडे जर अंगावर वाळले तर त्यातला गारवा आपल्या सांध्यांमध्ये मुरून वातप्रकोप जास्त होतो आणि मग सांधेदुखीसारखे किंवा स्नायूदुखीसारखे आजार आपल्याला बघायला मिळतात. तसंच ओल्या कपड्यांमुळे विशेषतः आपली अंतर्वस्त्र जर ओली असतील तर फंगल इन्फेक्शन हेही या ऋतूत आपल्याला दिसतं. हे फंगल इन्फेक्शन आणि मग लवकर बरं होत नाही. तर हे जर टाळायचं असेल तर स्वच्छ कोरडे कपडे घालावेत. जर शक्य असेल तर कपडे धुपवून त्याला थोडंसं औषधाची धुरी देऊन मग ते घालावेत. या ऋतूमध्ये पित्तसंचय आणि वातप्रकोप असं होत असल्यामुळे दिवसा दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणं हे वर्ज्य आहे. दिवसा झोपू नये. रात्री नेहमीप्रमाणे लवकर झोपावं, पण दिवसा झोपू नये. तसंच व्यायामही करू नये, कारण अग्निमंद असतो आणि वातप्रकोप असतो. आंघोळीसाठी गरम पाणी वापरावं, पण हे पाणी अगदी कडकडीत गरम असू नये एवढी दक्षता घ्यावी. तसंच आंघोळ झाल्यानंतर सर्व अंग कोरडं करून छातीला, पाठीला, कपाळावर, तळपायांना असा वेखंड चूर्णाचा हलका हात फिरवावा. जास्ती घासू नये, हलका हात फिरवावा. यामुळे बाहेरच्या गारव्यापासून आपलं संरक्षण होतं. पावसाळ्यामध्ये वॉटर आणि फूड कॉन्टॅमिनेशन ह्याचं प्रमाण जास्ती असतं. यामुळे बरेचसे आजार आपल्याला बघायला मिळतात. खरं तर वर्षा ऋतू म्हणजे हिरवागार निसर्ग, हवी हवीशी वाटणारी थंड हवा. पण असं असलं तरी पावसामुळे या ऋतूतच जंतू प्रादुर्भाव जास्ती वाटतो. त्यामुळे संसर्गजन्य आजारांचं प्रमाण या दिवसात जास्त असतं. तसंच साचलेल्या डबक्यांमुळे डास, माशा यांचाही प्रादुर्भाव वाढतो. यामुळे होणारे आजारसुद्धा या काळात आपल्याला दिसतात. कॉलरा, टायफॉईड, कावीळ, कोलायटिस, जास्त प्रमाणात जुलाब किंवा उलट्या होणं, तसंच वेगवेगळ्या प्रकारची व्हायरल, फंगल इन्फेक्शन्स, त्वचेवर पुरळ, खाज किंवा त्वचेचे इतर आजार, मलेरिया, डेंग्यू, चिकनगुण्या हे आजार दिसतात. हवेतील गारव्यामुळे श्वसनाशी संबंधित आजारही या ऋतूमध्ये होतात.
बस्ती हे या ऋतूमधलं सर्वश्रेष्ठ पंचकर्म आहे. बस्तीमुळे वातप्रकोप होत नाही आणि पित्तसंचयही होत नाही. यामुळे या ऋतूमध्ये आवर्जून बस्ती करून घ्यावा. तसंच प्रतिसारण, धूपन आणि नस्य ह्या चिकित्सासुद्धा किंवा ही पंचकर्मसुद्धा या ऋतूत करावी. धूपन म्हणजे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आपले कपडे धुपवणं किंवा आपल्या घरामध्ये औषधी द्रव्यांचा धूप करणं, याच्यामुळे डास, माशा यांचा प्रादुर्भाव होत नाही आणि त्यापासून होणारा जंतुसंसर्ग होत नाही. प्रतिसारण म्हणजे आपल्या अंगाला औषधी द्रव्य लावून नंतर आंघोळ करणं, यामुळे गारव्यापासून होणारे आणि त्वचेचे आजार होत नाहीत. तुम्ही जर ऋतुचर्येच्या ह्या साध्या सोप्या नियमांचं जर पालन केलं तर यातले बरेचसे आजार तुम्हाला टाळता येतील. पण त्यातही जर काही आजार जाणवले तर वैद्यांच्या सल्ल्याने ही औषधं घ्यावीत. आमपाचकवटी, खदिरादी वटी, लवंगादी वटी, संशमनी वटी, त्रिभुवन कीर्ती, दशमूलारिष्ट, कुटजारिष्ट अशी औषधं या ऋतूंमध्ये उपयोगी पडतात. आपल्या वैद्यांच्या सल्ल्याने ही औषधं या ऋतूंमध्ये घ्यावीत.
आपला पुढचा व्हिडिओ शरद ऋतुचर्या असणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मनोधारा चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.